देवा माझे मन लागो तुझ्या चरणी. कुठल्याही रूपात तो मला दिसतो. हे बघा, हे बाबा आहे का नाही पांडुरंगाच्या अवतारामध्ये.
मी तुला पण अगदी तेल उठणं लावून अभिषेक
यात आम्ही आज आलो आहो मारुती मंदिरामध्ये. किती छान सजावट केलेली आहे. इथं आल्यानंतर आपल्याला सगळ्या देवांचे दर्शन होतील असे हे मारुती मंदिर खूप छान आहे. चला तर मग आपण मंदिरात जाऊया आता. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. मंदिरही खूप भव्य दिव्य आहे. खूप छान आहे. खूप प्रसन्न वाटतं. चला मग आतमध्ये प्रवेश करूया. इकडे मंदिरामध्ये एका बाजूला महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि पिंपळाचं झाड आहे. तिथं पिंपळाच्या झाडाखाली मुंजी आहे आणि पलीकडे नवग्रह पण आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्या बाजूने छोट्या छोट्या देवांची मंदिरं आहेत, जसे की श्रीकृष्ण, देवी देवता, पंढरीचे पांडुरंग, देवी माता, साईबाबा असे खूप छोटे छोटे मंदिर आहे आणि राम, लक्ष्मण, सीता यांची खूप सुंदर अशी सुबेक मूर्ती आहे. चला पुढे आपण पुढे जाऊया. बघा, हे छोटे छोटे मंदिरे, अशा अनेक खूप छोटे छोटे खूप सुंदर मंदिरं आहेत. हा परिसर खूप भव्य दिव्य आहे. बघा, साईबाबांचे किती सुंदर फोटो आहे इथे. खूप छान आहे. आता पुढे पुढे चला, आपल्याला मारुती रायांची भव्य दिव्य अशी सुंदर मूर्तीचं दर्शन होईल. चला तर मग आपण आता मंदिरात जाऊन मारुतीरायाचं दर्शन घेऊया आणि सर्वांना सुखी ठेव अशी मनोकामना करूया. जय बजरंगबली की जय. पवनपुत्र हनुमान की जय.